Shubh Ovika, ओहो wow, that's very good name. Proposal special story, wow, in Shubh voice. Yes yes. Shubh call करतो ओविकाला, तर ओविका असते फुल बिझी आपल्या कामात आणि फोन असतो बेडरूममध्ये सायलेंट मोडवर. तर ओविकाला कॉल आलेला कळत नाही आणि मग तसंच काही वेळाने शुभ परत कॉल करतो, तर तेही कॉल रिसीव्ह होत नाही. आणि मग ओविका जाते रूममध्ये आणि फोन बघते, तर शुभचे दोन मिस्ड कॉल बघताच कॉल बॅक करते, तर शुभ रिसीव्ह करतो. तर शुभ काही बोलायच्या आधीच ओविका सांगायला लागते की प्लीज ऐकून घ्या आधी, मग बोल. मी काम करत होते हॉलमध्ये आणि फोन सायलेंटवर होता रूममध्ये. सो जसं रूममध्ये येऊन फोन घेतली तसंच तुला कॉल केली. तर शुभ बोलतो की ठीक आहे. तर ओविका विचारायला लागते की काय झालं, बोल ना, क्या हुआ बताओ. तर शुभ बोलतो की मला भेटायचं आहे तुला, तर तू केव्हा फ्री आहेस ते सांग. तर ओविका बोलते की मी आहे फ्री, पण पप्पाला विचारावं लागेल, मग बाहेर पडता येईल. सो इव्हनिंगला पाचला निघते मी घरून, कुठे भेटायचं आहे आपण तेवढं सांग, आणि मी जास्त वेळ नाही थांबू शकणार, ओके. तर शुभ बोलतो की हो ग ते ठीक आहे, आणि मी नंतर तुला ॲड्रेस मेसेज करतो, सो त्यावेळी तिथे येऊन जा. आणि मग ओविका ओके बोलून कॉल कट करते. सो मग ठरल्याप्रमाणे शुभ एक कॅफे डिसाईड करतो आणि अगदी सेंटरमधला टेबल बुक करतो. I hi, so beautiful. <laughs> So मग इव्हनिंगला ओविका मस्त रेडी होऊन निघते शुभला भेटायला जायला, आणि शुभ ऑलरेडी तिथे जाऊन असतो. आणि मग काही वेळाने ओविका पोचते. सो आत एंट्री करता शुभ मस्त उठतो आणि टेबलजवळ येऊ देताच रोज देतो एक. तर तसंच ओविका आजूबाजूला बघते आणि मस्त ब्लशिंग स्माईल करत thank you बोलते. आणि तसंच शुभ गुडघ्यावर बसतो आणि मस्त रोजेसचा बुके देतो आणि बोलतो की Ovika, I love you so much, आणि मला आता या रिलेशनला पुढे घेऊन जायचं आहे, म्हणजेच तुझ्यासोबत लग्न करायचं आहे आणि मला तुझी ही साथ अगदी शेवटच्या श्वासापर्यंत हवी आहे. करशील ना माझ्याशी लग्न? देशील ना मला शेवटपर्यंत साथ? सांभाळशील ना तुझ्या या शुभ बाळाला? हां बेबी बोल, बोल बेबी बोल. <laughs> ओविका मस्त ब्लशिंग स्माईल करत शुभला आधी मस्त हग करते आणि बोलते की हो बाळा, अगदी शेवटपर्यंत साथ देणार आणि कायम तुझ्यासोबत राहणार. And thank you so much for this beautiful surprise, I just loved it. Yes, I love you. आणि मग दोघे छान बसतात, मस्त गप्पा मारतात आणि दोघांचं फेवरेट ऑर्डर करून एकमेकांना भरवतात आणि अशा प्रकारे छान एन्जॉय करतात. I hi, so cute. कशी वाटली लव्ह स्टोरी नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच स्टोरीसाठी कनेक्टेड राहा चॅनलला सबस्क्राईब करून. Writer, editor and voice Shubh Wasekar.